तुम्ही जर विचार केला, हे सुफी संत हजरत बाबा आणि एक दुसरी एक चळवळ ब्राह्मणीशाहीच्या विरोधात उभी राहिली, ती भक्ती चळवळ होती. आणि त्या भक्ती चळवळीच्या माध्यमातून संतांची, वारकरी संतांची चळवळ तयार झाली मित्रांनो. सुफी संतांची या ब्राह्मणशाहीच्या विरोधात त्या काळात चळवळ तयार झाली. आणि तुम्हाला या ठिकाणी इतिहास वाचला असेल तर बऱ्याच जणांना हे माहिती असेल का संत तुकाराम महाराज हे शिवरायांचे गुरु होते. शिवराय संत तुकाराम महाराजांना गुरु मानायचे आणि ह्या सुफी संत आणि वारकरी संप्रदाय हे यांचा दुश्मन कोण होता? ही ब्राह्मणी विचारधारा. यांच्या माध्यमातून सर्व अठरा पगड जातीच्या माध्यमातून शिवरायांनी इथं स्वराज्य निर्माण केलं. आणि ज्या शिवरायांनी इथं स्वराज्य निर्माण केलं त्यांचं राज्य घालण्यासाठी त्या काळच्या ब्राह्मणी लोकांनी त्यांना विष घालून मारलं. संभाजी महाराजांनी त्यानंतर फार त्यांना त्रास झाला आणि संभाजी महाराजांचं राज्य सुद्धा कोणी जर घातलं असेल तर या ठिकाणी ब्राह्मणी मंत्र्यांनी औरंगजेबला धरून दिलं आणि त्या ठिकाणी त्यांची हत्या केली त्या वडू बुद्रुकला मित्रांनो. आणि ज्या शिवरायांनी, ज्या संभाजी महाराजांनी ब्राह्मणशाहीला गाडलं होतं ती ब्राह्मणशाही त्या ठिकाणी तुम्ही विचार करा, त्या ठिकाणी पेशव्यांचं राज्य कसं काय आलं? जर औरंगजेबने जर मारला असेल छत्रपती संभाजी महाराजांना तर पुण्यामध्ये औरंगजेबचं राज्य यायला पाहिजे होतं, बरोबर आहे की नाही? मग त्या ठिकाणी पेशव्यांचं राज्य कसं काय आलं? हे जे आहेत ना आजूबाजूला ऐकणारे, आजूबाजूला ऐकणारे आर एस एस चे भडवे किडे जे आहेत ना, त्यांना नीट जरा प्रश्न विचार, त्यांनी कान खोलून ऐका की छत्रपती संभाजी महाराजांना जर औरंगजेबने मारला असेल, त्यांनी जर मारला असेल तर पेशव्यांची सत्ता कस काय आली पुण्यामध्ये, जरा विचार करा. अरे पुण्यामध्ये पेशव्यांची सत्ता आल्यानंतर दलितांच्या पुढे गाडगेल पाठीमागे झाडू होते. मी आदिवासींचा भिलाचा पोरगा आहे, मी जंगलात होतो, मला गावात सुद्धा येऊ देत नव्हते माझ्या समाजाला. अशी परिस्थिती या पेशव्यांनी केली होती मित्रांनो. आणि अठराशे अठराला भीमा कोरेगावच्या महारांनी हे अठ्ठावीस हजार कापले हरामखोर सत्ता घातली. आणि ज्या भीमा कोरेगावमध्ये आपल्या शूरवीरांनी या ठिकाणी यांना उलथ पालथ केलं आणि आज त्यांच्याच अवलादींना आज आपण मतदान करून मोठं करतो, ही आपली गाढव चूक आहे.
ही आपली गाढव चूक आहे. आणि म्हणून मला सांगायचंय की आपण काय म्हणतो, काँग्रेस राष्ट्रवादी सेक्युलर सेक्युलर काय नाही, कोण नाही सेक्युलर. जर एखाद्याचा आमदार किंवा कोणाला जर पक्षांतर करायचं जर असेल तर काँग्रेसवालाच भाजपमध्ये का जातो? त्याला काय प्रकाश आंबेडकर मायावती दिसत नाही का? त्याला जर पक्षांतर भाजपमधून करायचं असेल तर तो काँग्रेस किंवा राष्ट्रवादीमध्ये करतो, बरोबर आहे की नाही? आणि म्हणून या ठिकाणी आपण आपला दुश्मन विश्व ओळखला पाहिजे असं मी तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी आव्हान करेल. आणि या ठिकाणी हा जो काय भारतामध्ये आज प्रत्येक राज्यामध्ये दंगली कशा घडतील याचा प्रयत्न चालू आहे. या ठिकाणी उमरे प्रकरण झालं, इथं पत्रकार साहेबांच्या घरावर पेट्रोल बॉम्बचे हल्ले झाले. मी पी आयला येऊन कॅबिन मध्ये सांगितलं की हल्ले करणारे जे तांदळवाडीचे जे होते ना ते किडे, हे चक्कूच्या बागामध्ये यांनी बैठक घेतली, नावांसह यादी दिली. तर मला पी आय म्हणतो, अनिलराव हे सार मलाही पण माहिती आहे, परंतु या ठिकाणी हे पोलीस स्टेशन केवढं आहे, एक तालुक्याचं पोलीस स्टेशन आहे, परंतु या पोलीस स्टेशनला केंद्राच्या सचिवाचा फोन येतो, काही कारवाई करू नका म्हणून. एवढं एवढं जर पोलीस स्टेशनला एकूण इतकी यंत्रणा जर तिकून लागलेली असेल तर या ठिकाणी मित्रांनो उपोषण का जे चालू आहे यांच्यावर भरोसा ठेवून उपोषण चालू नाही आपलं, तर आपलं उपोषण हे संविधानावर भरोसा ठेवून चालू आहे. त्यांना विनंती करतो की सत्ता जात असते आणि सत्ता येत असते मित्रांनो. आणि आताच माझे मित्र म्हणले ना, दिवा ज्यावेळेस विझतो त्यावेळेस फडफडतो, आता हे फडफडू राहिलेले आहेत, म्हणजे यांचा दिवा इजणार आहे. आणि ज्यावेळेस आमचं राज्य आहे मग त्यावेळेस तुमची काय फजिती होईल याचा विचार करा तुम्ही. आमचं राज्य नसताना हा अनिल जाधव आणि हे कार्यकर्ते या ठिकाणी जर एवढं तग धरून राहतात तर आमचं राज्य आल्यानंतर आम्ही मी तुमची काय फजिती करू, तुम्हाला तुमची चड्डी पिवळी केल्याशिवाय थांब सोडणार नाही. अरे आम्हाला आदिवासींवर प्रेम दाखवलं जातं, रामाचं रा-, रामाचं राम नाही का, रामाचं मंदिर हो राहिलेलं आहे. आणि मी माझ्या एका कार्य माझा मित्र आहे त्याला विचारलं, ठीक आहे रामाचं मंदिर होतं, पण रामा राम हे शबरी मातेला श्रेष्ठ मानत होते आदिवासींना. बेलाची जी शबरी होती ना, त्या शबरीचे उष्टे बोर रामाने खाल्लेले आहेत म्हणून, बरोबर आहे की नाही? मग प्रभू रामचंद्राला आमची किती काळजी असायला पाहिजेत. मी ज्यावेळेस भिलाटींमध्ये फिरतो ना, तर माझ्या भिलाचं जे घर असेल ना, असं छपराचं असतं, दारातून चिमणी घुसली का कुडातून निघून जाते. अरे प्रभू रामचंद्र सुद्धा तुम्हाला शिव्या देत असेल हरामखोरांनो, अरे त्या शबरी मातेचे जे वंशज आहेत त्यांचे घर नीट करा, माझं घर राहू द्या.
म्हणून तुम्हाला सांगतो, आमचे घर नीट करा. अहो यांनी आदिवासींच्या आरक्षणामध्ये सुद्धा काय सांगितलंय, आता बिल आणलं एक या ठिकाणी हिवाळी अधिवेशनामध्ये, आणि काय सांगितलं, जे आदिवासी या ठिकाणी ख्रिश्चन असतील, जे आदिवासी मुस्लिम तडवी आहेत ते जळगाव नांदगाव नांद याला नंदुरबारला, त्या ठिकाणी जे धर्मांतरित असलेले आदिवासी असतील त्यांचं आम्ही आरक्षण काढून घेऊ. अरे यांनी संविधानाचं वाटोळं चालू केलेलं आहे. अरे तुम्ही इतके मूर्ख आहात, तुम्हाला आरक्षण बाबासाहेबांनी कशावर दिलंय? धर्मावर दिलेलं नाही, बाबासाहेबांनी आरक्षण जातीवर दिलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही जर आमच्या नादी लागत असाल, तुम्हाला एक प्रश्न विचारतो मी, या ठिकाणी आदिवासींचा दुश्मन आर एस एस वाले भाजपवाले, मुसलमानाचे दुश्मन आर एस एस भाजपवाले, दलितांचे दुश्मन आर एस एस भाजपवाले, आणि गावागावात खांद्यावर घेऊन या ब्राह्मणी धरणाला घेऊन फिरणारे कोण आहेत? हे आर एस एस विश्व हिंदू परिषदेचे गुल जे दलाल आहेत हेच आहेत. आणि यांच्यापासून सावध झालं पाहिजे आणि आपली एक स्वतःची राजकीय ताकद तयार केली पाहिजे. आपली स्वतःची राजकीय ताकद तयार केल्याशिवाय मित्रांनो पर्याय नाही आहे. कारण या काँग्रेस आणि भाजप भाजप हे एकाच नाण्याच्या बाजू आहेत. इकडून गेला का तिकडं, तिकडून पळाला का इकडं, असंच चालू आहे. आणि म्हणून या तालुक्यामध्ये ज्यावेळेस उमऱ्याची घटना घडली, ज्यावेळेस इथं मौलानावर हल्ला झाला, त्यावेळेस वंचित बहुजन आघाडीचे आणि सर्व बाबासाहेबांना मानणारे कार्यकर्ता मुस्लिम बांधवांच्या पाठीमागे उभे राहिले मित्रांनो. कारण त्यावेळेस अशी परिस्थिती होती का कुणाला बोलायची सुद्धा दानत नव्हती. त्यावेळेस हा अनिल जाधव यांना घोडे लावत होता धडाधड. काय घाबरलो नाही, एकदाच मरायचं आहे, माझ्या पाठीमागं काय प्रॉपर्टी नाही, मी मेल्यानंतर मग माझं काय होईल. हा हम भी नंगेच आहेत आणि नंगे को खुदा डरता है. आणि आता नंग व्हावा लागणार आहे, कारण आता कवर अन्याय अत्याचार करायचा. या ठिकाणी कुराण मध्ये मोहम्मद पैगंबर सांगतात की ज्यांच्यावर जुलूम होतो त्यांना तुम्ही मदत करा, आणि आता ज्यांना मदत करायला सांगितली त्यांच्यावर जुलूम होऊ राहिलेला आहे. आणि त्याच्यामुळं या ठिकाणी सर्व दलित आदिवासी या ठिकाणी ओबीसी यांना सगळ्यांना विनंती करेल की मित्रांनो, आपल्याला एका दांड्याखाली, एका झेंड्याखाली आणि एका नेत्याच्या नेतृत्वाखाली आल्याशिवाय या ठिकाणी पर्याय नाही. दिवसापासून त्रास देत आहे. त्या ठिकाणी त्यांचं दूध बंद केलं, किराणा दुकान बंद केलं, त्यांच्या शॉपवर जाईल त्याला आजही दोन हजाराचा दंड आहे. हे पोलीस स्टेशन आणि हे प्रशासन काय झोपा घेत आहे का? या ठिकाणी ज्यावेळेस ही मूर्ती बसवण्यात आली, आता साहेबांनी सांगितलं की त्या कर्डिले साहेबांना साक्षात्कार झाला आणि दहा मिनिटात तिथं अवतारले आणि अवतारून काय म्हणले की या ठिकाणी मी आता पूजा केलेली आहे आणि ते अवतारलेले आहेत आणि लवकरात लवकर हिंदू राष्ट्राची घोषणा झाली पाहिजे. म्हणजे बघा, हाच मुसलमानाचा माणूस या ठिकाणी एखादा म्हणला की हा देश मुस्लिम राष्ट्र झालं पाहिजे, काय झालं असं?
किंवा हा देश दलित राष्ट्र झाला पाहिजे. मी म्हणलो मी आदिवासींचा हा देश आदिवासी राष्ट्र झाला पाहिजे. तर या देशामध्ये संविधानाचं राज्य आहे आणि जो संविधानाच्या विरोधात बोलेल तो देशद्रोह ठरतो. मग कर्डिले साहेब, तुम्ही म्हणता हिंदू राष्ट्र झालं पाहिजे, तर इथली जी काही यंत्रणा आहे, त्या ठिकाणी जी काही पोलीस यंत्रणा होती, त्या ठिकाणी जे काही प्रांत होता, तहसीलदार होता, तुम्ही काय डोळे झाकून बघतात का काय अजून? मग माझं असं म्हणणं आहे की या ठिकाणी आमच्या मुस्लिम बांधवांच्या मुलांनी फक्त स्टेटस ठेवले टिपू सुलतानचे. अरे टिपू सुलतान कोण होते? इतिहास वाचा. सगळ्यात अगोदर इंग्रजांना फिरणारा माणूस, सगळ्यात अगोदर इंग्रजांना फिरणारा नडणारा माणूस. तुम्ही तर त्यावेळेस यांची मुघलांची चापलूसी करत होते साल्यांना, मुघलांची चापलूस. आणि टिपू सुलतान साहेबांचा जर या ठिकाणी स्टेटस ठेवला तर तुम्ही गुन्हे दाखल करता आणि या ठिकाणी हिंदू राष्ट्र झालं पाहिजे असं या ठिकाणी एक माजी आमदार म्हणतो, जिल्हा बँकेचा चेअरमन म्हणतो, मग त्याच्यावर तुम्ही काय गुन्हा दाखल करणार ते इथं निवेदन घेताना सांगा. इथं या आम्ही मध्ये येणार नाही. आता एक कार्यकर्ता म्हणला चार पाच जण बोलवलं, मध्ये बोलवलं साहेबांनी, साहेब आम्ही मध्ये रोजच येत असतो, इथं ये आणि सांग इथं समाजाला काय केलं.
साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.